हाय सगळ्यांना. तर पहा, आम्ही निघालो आहे कोल्हापूरसाठी. कोल्हापूरला चाललो आहोत आम्ही. तर म्हटलं चला व्हिडिओ घेऊया, म्हणून मग व्हिडिओ घेतला. आता हे माझ्या मुलाचा मित्र आहे, <laughs> त्याची मिसेस आहे आणि हा माझा मुलगा आहे. आम्ही सगळे निघालो कोल्हापूरला. तो म्हणाला, मम्मी चल आपण जाऊया. नवरात्री येण्याच्या अगोदरच आम्ही कोल्हापूरला गेलो दर्शनासाठी. नवरात्रीमध्ये दर्शन होणार नाही, खूप गर्दी असेल, म्हणून तो म्हणला चल मम्मी आपण जाऊन येऊया. म्हटलं बरं ठीक आहे. मग आम्ही निघालो. आता आमचा प्रवास स्टार्ट झाला आणि मग मध्ये आम्ही चहा वगैरे घेण्यासाठी तिथे थांबलो थोडंसं. <laughs> हे पण मित्र आहेत, त्यांच्या मिसेस आहेत त्या. मग तिथं आम्ही चहा वगैरे घेतला. सात साडेसात वाजले होते. आम्ही घरातून पाच वाजता निघालो होतो. तिथे एक छान माऊ होती, तिच्या डोक्यावरून मी हात फिरवला, तिने हात लावून दिला मला. आणि तिला बिस्किट देत होते पण ती काय खात नव्हती बिस्किट. आणि मग तिथं आम्ही चहा पाणी घेऊन पुढचा प्रवास स्टार्ट केला. आणि मग आम्हाला असा अंधार वगैरे पडला, अंधार पडायला सुरुवात झाली होती. आणि मग हे घाटातनं जाताना मी थोडंसं शूट केलं. असं खूप छान वाटत होतं असं तिथं अंधार काळोख आणि त्यात अशा लाईटी चमचम करत होत्या, खूप सुंदर वाटत होतं. म्हणून तिथलं मग मी ते शूट केलं. आणि मग आम्ही जवळपास आलो होतो, पोचतच आलो होतो. खूप अंधार झाला होता आम्हाला पोचेपर्यंत. आणि हे असं रात्रीचा आमचा प्रवास. आणि आमचे तिथे नातेवाईकच होते, त्यांच्याच घरी आम्ही गेलो. त्यांनी आम्हाला आवर्जून फोन केला होता की तुम्ही इकडेच या. त्यांनी आमच्यासाठी स्वयंपाक वगैरे बनवून ठेवला होता. छान पुरणपोळीचा स्वयंपाक त्यांनी केला होता. आणि तिथे पोचल्यानंतरचं हे दृश्य, त्यांच्या घराम घर त्यांचं शेतीमध्ये आहे असं. आणि खूप अंधार होता तिथं. आम्ही मोबाईलचा टॉर्च लावून लावून आम्ही तिथ घरापर्यंत पोहोचलो. आणि पाहू शकता तुम्ही, खूप काळोख झालेला आहे अंधार. रात्रीचे अक साडे अकरा वाजलेत आणि खूपच काळोख झालेला आहे. आणि तिथे घरं पण जास्त नाही आहे, शेतामध्ये असल्यामुळं दोन तीनच घरे होती ज जवळजवळ, बाकी काहीच नव्हतं, पूर्ण शेती होती. पण छान वाटत होतं, एकदम शांतता होती. आणि रातकिड्यांचा असा किरकिर किरकिर असा आवाज येत होता. मग आम्ही जेवण वगैरे आटपून झोपून घेतलं लवकर. आणि मग सकाळी पहाटे लवकर उठलो. आणि मग हे पहाटेचं दृश्य खूपच सुंदर. गावाकडची सकाळ म्हटलं की खूप म्हणजे खूपच सुंदर. पाहू शकता तुम्ही.
पहाटेचे साडेपाच पावणे सहा झाले होते. थोडं उजडी उजडी यायला लागलं होतं. म्हटलं चला सकाळचा अनुभव घेऊया इथल्या, म्हणून आम्ही तिथे मग मी बाहेर आले. पाहते तर इतकं सुंदर वाटत होतं आणि गार पण खूप असं पडलं होतं, म्हणजे अशी थंडी वाजत होती कारण पावसाचं वातावरण होतं. पाऊस नव्हता तिकडे एवढा, पण वातावरण पावसाचं होतं आणि गार थंड हवा होती, सगळं मोकळं असल्यामुळे. इथे म्हशीचा गोठा होता, तिथे त्यांनी धूर केला होता की डास वगैरे जावे म्हणून. पण खूपच छान वाटत होतं. अशी सकाळ म्हटलं आपण कधीच अनुभवली नाही आहे. इतकी सुंदर सकाळ होती ती माझ्यासाठी की बस. तिथलं ते दृश्य, तो निसर्ग, ते सौंदर्य, ती हिरवाळी, शेती, सगळं खूपच खूप म्हणजे खूपच छान. आणि तिथे अशी फुलांची झाडे वगैरे होती, वेगवेगळी फुलं होती तिथे, छोटी मोठी झेंडू वगैरे असतो ना तशी फुलांची झाडे वगैरे होती. सुंदर परिसर होता तिथला, खूपच मला आवडलेला. ना गाड्यांचा आवाज ना काय, फक्त पक्ष्यांचा आवाज होता तिथे, चिमण्यांचा चिवचिवाट होता. खूप छान वाटत होतं. आणि मग म्हटलं चला लवकर लवकर आवरूया, आंघोळ वगैरे आटपून मग आम्हाला निघायचं होतं. मग इथे त्यांनी आमच्यासाठी पाणी ठेवलं होतं, पण मी आले तिथे बसले. म्हटलं जरा चुलीपाशी बसले की जरा गरम पण वाटेल जरा थोडंसं, म्हणून तिथे मग चुलीला जाळ लावून मी बसले थोडा वेळ पाणी तापेपर्यंत पाणी तापेपर्यंत. चुलीवर पाणी खूपच छान. आणि मग असं थोडं थोडं असं का छोट्या छोट्या काटक्या वगैरे टाकून मी जाळ जरा त्याचा मोठा केला. म्हटलं पटकन पाणी तापेल, कारण पुढेही आम्हाला जायचं होतं. म्हटलं पटपट आवरावं. आणि मग असं पाणी वगैरे मी तापून घेतलं. माझं पाणी तापलं, आंघोळ वगैरे क करून मी फ्रेश झाले. मग तिथं म्हैस होती त्यांच्या गोठ्यामध्ये, तुम्हाला दाखवलीच होती पहाटे, ती दिसत नव्हती, आता उजेडी आलं होतं छान. मग मी तिला चारा घेऊन गेले थोडासा. म्हटलं चला तेवढंच आपल्याला कधी असं नाही बघायला मिळत, म्हणून मग तिला चारा वगैरे दिला. इथं सगळेजण बाहेर उभे, आम्ही निघायच्या तयारीतच आहोत. चहा नाश्ता वगैरे आमचा झाला होता आणि निघायच्या तयारीतच होतो. मग सगळं परत एकदा मी उजेडल्यावरती व्यवस्थित असं घेतलं. आता पाहू शकता तुम्हाला व्यवस्थित असे एक दोन तीन चार अशी घरं दिसतील. आणि मग त्यांनी सांगितलं आम्ही समोर भेंडी वगैरे लावली आहे, तर घ्या तुम्ही थोडी थोडी म्हणजे घ्या थोडं तुम्ही तोडून. तर मी म्हटलं ठीक आहे. मग थोडीशीच घेतली मी, जास्त नाही घेतली. म्हटलं प्रवासात राहत म्हणजे खराब वगैरे होईल म्हणून म्हटलं थोडीच घेऊया. मग तिथे दोडका वगैरे भेटला, मिरच्या भेटल्या आणि थोडीशी भेंडी भेटली.
ते सगळं तोडून वगैरे मी आपली निघाली. मग म्हटलं कॅरी बॅगमध्ये भरून घ्यावं आणि चला आपला प्रवास म्हणलं स्टार्ट करावा. मग एवढी अशी भाजी घेतली, इथं मिरच्या घेतल्या, मग हिरव्या मिरच्या होत्या तिथे. आणि मग सगळं घेऊन आम्ही कोल्हापूरच्या देवीला निघालो, म्हणजे पोहोचलोच आम्ही कोल्हापूरच्या देवीला. तर कोल्हापूरच्या देवीचं हे बाहेरनं आम्ही लाईनीत होतो रांगेमध्ये, तेव्हाचं हे मी शूट घेतलं. मंदिरात तिथे घेऊन देत नाही म्हणून मंदिरातलं नाही घेता आलं, फक्त गाभाऱ्याचं मी घेतलं आहे. गाभाऱ्याचं नाही म्हणजे बाहेर आतमध्ये एंट्री केली तिथलंच तेवढं घेतलं आहे. पाहू शकता खूप सुंदर मंदिर आहे कोल्हापूरच्या आईचं, खूपच सुंदर मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. मला जास्त घेता नाही आलं कारण तिथं मोला मोबाईल अलाउड नव्हता, म्हणून त्यामुळे मी थोडंसंच आपलं घेतलं आहे. खूप सुंदर. मग तिथून आम्ही कणेरी मठासाठी निघालो, देवीचं दर्शन वगैरे झालं छान आणि मग कणेरी मठाकडे निघालो. तर कणेरी मठ खूपच फिरायला सुंदर आहे आणि खूप वेळ लागतो तिथे फिरायला, एक दीड तास म्हटलं तरी चालेल. खूप छान छान आहे आतमध्ये तिथे, पण आम्ही एवढं फिरू शकलो नाही कारण आम्हाला रिटर्नचा प्रवासही करायचा होता आणि बाळूमामांचंही दर्शन घ्यायचं होतं. तर हे कणेरी मठाच्या बाहेरचे असं छान असं हे दृश्य आहे, पाहू शकता तुम्ही. खूपच सुंदर असं त्यांनी तिथे केलेलं आहे, गार्डनसारखं केलेलं आहे. खूप आहे फिरण्यासारखं, खूप. कणेरी मठ पूर्ण फिरण्यासाठी ना खूप वेळ लागतो. आणि मग तिथे आम्ही आतमध्ये गेलो मठामध्ये, तिथे मग आम्ही थोडंसं फिरलो आतमध्ये मठामध्ये. तिथे असे जसं छोटंसं गाव बसवलेलं बसवलेलं होतं, म्हणजे असे मंदिर वगैरे, तिथं पाण्याची टाकी असं दाखवलं होतं, घरं वगैरे असं सगळं तिथं त्यांनी असं छोटे छोटे करून असं ते सगळं गाव उभारलं होतं आणि ते दाखवलं होतं. पाहू शकता तुम्ही, सुंदर वाटत होतं एकदम तिथलं. हा तिथला परिसर आहे, मोठी मोठी ते नारळाची झाडी वगैरे आहे. खूप मोठा परिसर आहे, खूप मोठा परिसर आहे तिथे आतमध्ये पाहू शकता. तिथे असं त्यांनी ते असं हे केलेलं होतं, खूपच सुंदर. हे तर बघायला इतकं सुंदर आहे ना की बस रे बस. हे पण क कणेरी मठाच्या आतमध्येच आहे, पाहू शकता तुम्ही. सुंदर आहे, मुलांना खेळण्यासाठी बाग वगैरे, म्युझियम सगळं काही आहे आतमध्ये. खूप सुंदर वाटतं तिथे. फिरून फिरून माणूस कंटाळून जाईल इतकं फिरायला आहे तिथे. पाहू शकता तुम्ही, सुंदर खूपच छान दिसत होतं सगळं. मग तिथे तिथेच एक गणपतीची मूर्ती होती, पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी. मग तिथे दर्शन घेतलं. मग तिथे महादेवांचं पाहू शकता तुम्ही, शंकराची मोठी मूर्ती आहे, नंदी आहे मोठे, पाहू शकता. सुंदर असं होतं तिथं, खूप छान.
मग तिथून आम्ही आतमध्ये गेलो. मग तिथे परत महादेवांचं मंदिर वगैरे होतं आतमध्ये. इथे गणपतीच्या पाया पडून आम्ही पुढे एंट्री के पुढे एंट्री केली. तिथे महादेवांचं मंदिर होतं. इथं असं प्रसाद वगैरे ठेवले होता ठेवला होता विकण्यासाठी. आणि मग तिथून आम्ही महादेवाच्या मंदिरात गेलो दर्शनासाठी. इकडे एक मंदिर होतं आणि तिकडे असे दोन मंदिर होते महादेवांचे. दोन दोन्हीकडेही पिंड पिंड होती. तिथे आम्ही दर्शन वगैरे घेऊन मग इथे तिथे प्रसाद होता, आमटी भात आणि शिरा. मग आम्ही म्हटलं चला आलो आहे तर प्रसाद नशिबात असेल तरच मिळतो. मग तिथे प्रसाद होता. छान तिथं सोय होती अशी बसायची वगैरे. आपलं ताट आपणच घ्यायचं, खायचं आणि स्वच्छ धुवून वगैरे ठेवायचं. तर छान प्रसाद होता तिथे. आणि हे मठातलंच आहे, म्युझियम आहे हे. तिथे पण फिरायला भरपूर काही आहे. हे असं आहे तिथे. तरी आम्ही सगळं मठ नाही फिरलो, कारण खूप आम्हाला उशीर होणार होता, घरी पण यायचं होतं. म्हणून आम्ही जेवढं होईल तेवढं केलं. पाहू शकता तुम्ही. इथे अशी झाडे वगैरे होती छोटी छोटी आतमध्ये विकायला. मग हॉटेलमध्ये मग इथे बाळूमामांना आलो आम्ही, पण तिथे मंदिराची साफसफाई चालली होती म्हणून त्यामुळे आतमध्ये एंट्री नव्हती. बाहेरनं दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि मग तिथून निघालो. मग आम्ही नवरात्री येण्याआधी मंदिर स्व स्वच्छ करतात ना, मग त्यामुळे तिथं बाहेरनंच दर्शन होतं. आणि मग इथे आम्ही हॉटेलमध्ये थांबलो. तिथे बाळूमामांची सुंदरशी अशी मूर्ती उभारलेली होती आणि असे पादुका वगैरे ठेवलेल्या होत्या. हॉटेलच्या बाहेरच हे होतं. खूप सुंदर दृश्य होतं ते, खूपच छान. बघा ना, बघू शकता तुम्ही बाळूमामांची अशी किती मोठी अशी मूर्ती आहे तिथे, सुंदर अशी. आणि एक मेंढी वगैरे आहे. मग तिथे आम्ही दर्शन घेतलं त्यांचं बाळूमामांचं आणि हॉटेलमध्ये आलो. आणि मग तिथे आम्ही नाश्ता वगैरे मागवला. प्रत्येकाला जे हवं आहे ते त्यांनी मागवलं, पाहू शकता तुम्ही. आणि मग खाऊन वगैरे आम्ही आता आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. ही निघ निघण्याची तयारी. तर कसा वाटला मला माझा आजचा तुम माझा ब्लॉग तुम्हाला? तर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.